जालन्यात मुसळधार पावसाचा कहर, पूल वाहून गेल्याने गावांचा संपर्क तुटला. सध्या राज्यभरात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. या मुसळधार पावसाचा फटका राज्याला बसलेला आहे. शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली तर काहींच्या घरी पावसाचं पाणी शिरल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अशातच आता जालना जिल्ह्यात धोधो पडणाऱ्या पावसाने मंठा तालुक्यातील देवठाणा गावाजवळील पूल वाहून गेला आहे. पूल वाहून गेल्याने गावचा संपर्क तुटलेला असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. जालना जिल्ह्यात काल सर्वदूर मुसळधार पाऊस पडला आणि या पावसामुळे मंठा तालुक्यातील देवठाणा गावाजवळील ओढ्याला पूर आल्याने पूल वाहून गेलेला आहे. मंठा तालुक्यातील कानडी येथून देवठाणा मार्गे उसवत तळणी या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पूल मुसळधार पावसाने वाहून गेल्याने कानडी गावचा संपर्क तुटलेला आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. या पुलाचंच काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याच्या तक्रारी यापूर्वीच ग्रामस्थांनी केल्या होत्या. वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासनाने त्याकडे लक्ष दिलं नसल्याने ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आता या कामाचा दर्जा पावसामुळे उघड झाला आहे. दरम्यान आता तरी प्रशासन गावकऱ्यांचे प्रश्न सोडवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.